तर आता आपण निघत आहोत इथून या लोकेशनवरून. व्हिडिओ अजून समाप्त नाही करत आहे, कारण जाताना मी चालवणार आहे टायगर, तर तो एक्सपिरियन्स पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आता आपण जाताना घेणार आहोत सातारा, म्हणजे सातारा पुणे हायवे. येताना आपण आलो महाबळेश्वरकडून पोलादपूर महाबळेश्वर मार्गे, आणि आता जाताना आपण सातारा पुणे ह्या मार्गाने जाणार आहोत. तर व्हिडिओ चालू ठेवा, शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण आपली जर्नी सुरुवात करतो इथून बॅक टू मुंबई. ऑलमोस्ट पावणे दोन झालेत आणि आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता हे सुंदर दृश्य आणि हा सुंदर निसर्ग आपण <laughs> सोडून चाललेलो आहोत परत आपल्या शहराच्या वाटेला. आणि आता आपण निघतोय. आपण जसं मी सांगितलं सातारा पुणे रूटच घेणार आहोत. तर चला, गणपती बाप्पा मोरया.
लेकिन एक सेकंड।
चांगला होता स्टे. आता इथे तर क्लायमेट थंड आहे अजून, पण खाली जेव्हा आम्ही एकदा साताऱ्याला उतरू सिटीकडे तेव्हा आपल्याला गरमा नक्कीच जाणवणार आहे. हो हो, केवढी मोठी विंडमिल आहे बघा. आणि इथून आपल्याला बघा सज्जनगडचा काय जबरदस्त व्ह्यू दिसतोय समोर तिकडे.
लाल परी. आता राहुल राहुल मुलांना बघून नाचतोय, मुलं खुश झाली रायडर्सना बघून. आणि आता आपण ऑलमोस्ट खाली आलेलो आहोत आणि आनंदाचा पार्ट संपलेला आहे. म्हणजेच जे गार वातावरण होतं वरती हे आता संपलेलं आहे. आता गरमा सुरू झालेला आहे, गरम वाफा हलक्या हलक्या लागत आहेत आणि पोटामध्ये कावळे पण ओरडायला लागलेत. तर भूक लागले, कुठेतरी थांबू जेवायला. तर आता आपण प्रतापगंज पेठेमध्ये आहोत साताऱ्याच्या आणि आता आपण हे मार्केट क्रॉस करतोय, प्रतापगंज पेठ. कोण कोण इथलं आहे प्लीज कमेंट करा. मोठं मार्केट आहे हे. तर आता आपण कोणता तरी मेन हायवे क्रॉस केला आहे आणि आता ह्या आतल्या रस्त्यातून चाललो आहे.
आणि I think आम्ही आलेलो आहोत नॅशनल हायवेला. समोर जो दिसतोय हा नॅशनल हायवेच दिसतोय. येस, पावणे तीन झालेत. पावणे तीन वाजेपर्यंत आपण बाहेर पोचलो नॅशनल हायवेला. तर आता आपण नॅशनल हायवेला लागलेलो आहोत, नॅशनल हायवे फोर. आता हा आपल्याला घेऊन जाईल सरळ पुण्याकडे. पेट्रोल पण भरायचं आहे मला, पण अजून गाडी रिझर्वला लागली नाही. रिझर्वला लागली की भरेल. आणि क्लायमेट प्लेझेंट आहे. आम्हाला वाटत होतं गरम हवा वगैरे लागेल, पण नाही, क्लायमेट प्लेझेंट आहे, thank God. बापरे, कसली हवा सुटले हे बघा, जबरदस्त हवा सुटले. सुसाट हायवे भेटलेला आहे, सुसाट एकदम. आणि आपली गाडी रिझर्वला लागलेली आहे, ट्रिपमध्ये आहे आठशे ऐंशी किलोमीटर. तर आता पुढे कुठेतरी पेट्रोल भरूया, काहीतरी रिफ्रेशमेंट घेऊ. बघू, इथे आहे भरपूर काय. तर आता इकडे काय खाल्लं ना आम्ही, फक्त रिफ्रेशमेंटसाठी पाणी पिलं आणि एक कोल्ड्रिंक पिली. पुढे कुठेतरी हॉटेलला थांबूया व्यवस्थित आणि रोटी भाजी खाऊया, कारण भात खाल्ला ना की एकशे एक टक्का सुस्ती येणार आहे. क्लायमेट ठीक आहे, not bad.
साताऱ्याला कंदी पेढे हे खूप फेमस आहेत. तर जागोजागी कंदी पेढेचे मोठे मोठे आउटलेट्स आहेत. बघू आपल्याला व्यवस्थित हॉटेल आता कुठे भेटते. तर आता पेट्रोल भरायसाठी थांबलो आहे आपण. माझी गाडी रिझर्वलाच लागलेली मगाचपासून. तेरा कितना पॉईंट बचा था? कितना पॉईंट बचा था?
एक ही पॉइंट गया था.
हाँ, तो क्यों भर रहा है?
भर रहा था, भर रहा.
<laughs> आणि आता आपण वाई ओलांडले, खंबाटकी बोगदा लागला आपल्याला. हो हो, टनलमध्ये ही मजा वेगळी असते. ओ, आणि हा टनल <laughs> आणि हा टनल क्रॉस केल्या केला मस्त असा कॉर्नर लागतो. क्लायमेट मस्त झालाय आज, देव आज आमच्या बरोबर आहे. आणि आता आपल्याला हा सेकंड टनल लागलेला आहे न्यू कात्रजचा. तर आता आपण लोणावळ्याच्या पहिले थांबलेलो सहा वाजता, आपण साडेपाचच्या अगोदरच इथे पोचलेलो. इकडे नाश्ता केला, डोसा मिसळपाव वगैरे ओके होतं. आता इथून पुढे लोणावळा क्रॉस करून मुंबई. लोणावळ्याला पोचायच्या अगोदर मी मग स्विच करणार आहे, मग टायगर चालवणार आहे मी. चांगलं डिस्टन्स कवर केला आम्ही इथपर्यंत. तर लोणावळ्याच्या पहिले थांबलो, अजून लोणावळ्याला पोचलो नाही आम्ही. जस्ट कार्लाचा टोलनाका क्रॉस केला आणि घरी जाता जाता काहीतरी घेऊन जायला लागेल. तर डॉटरसाठी तिला जेली आवडतात, तर जेली घेतल्यात.
आशू बार्गेनिंग करतोय, ऑल the best. तर आता आपण बाईक्स एक्सचेंज केलेल्या आहेत. राहुल छोटी टायगर चालवतोय आणि मी मोठीवाली ओरिजिनलवाली. तर लोणावळा क्रॉस खंडाळ्यापर्यंत चालवेल मी, त्याच्यानंतर मग परत आपण गाड्या एक्सचेंज करू. तर चला आता आपण घेऊया टायगरचा फील. हां,
गजब बेइज्जती है।
लोणावळ्याला क्लायमेट आहे ना जबरदस्त आहे, थंड क्लायमेट आहे एकदम. आपली टू ट्वेंटी बघा केवढीशी वाटते ती टायगरच्या समोर. तर आता आपण परत गाड्या एक्सचेंज करत आहोत आणि जो नवीन पुणे एक्सप्रेस हायवे बनतोय तो दिसतोय बघा समोर. आणि एकदा तिकडचा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला.
चलो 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 चलो. वाव, हा बघा काय वाटतंय ना जबरदस्त. हा एक चांगला स्पॉट आहे, इकडे लोक बऱ्यापैकी टाइमपास करतात. तर जाऊया आपण फटाफट, मुंबईला पोचायचं आहे. मुंबईला पोचलो की हा व्हिडिओ आपण समाप्त करू. तर हा रस्ता आपल्याला ओल्ड खंडाळा घाटातून डायरेक्ट खोपोलीला काढेल, तिथून जाऊया. एवढं पुणे एक्सप्रेस हायवे फिरून जाण्यापेक्षा. तर आपण आता पनवेल क्रॉस करतोय. हा आहे मुंबई गोवा हायवे. जाताना इकडून गेलेले राहुल आणि मी पण इथूनच गेलेलो गावी पोलादपूरला, आणि येताना आपण आलेलो आहोत पुणे मार्गे. आणि हा आता आपण घेतलेला आहे उरणचा बायपास. केवढी डेव्हलपमेंट झाली ना इकडे पण. आता आपण पोहोचलेलो आहोत करंजडी आणि डावीकडे बघा एअरपोर्टचं काम काय जोरात चालू आहे ते. टाईम किती झाला मी नो नाही बाबा, हँडल काय एवढा हालायला लागला अचानक. पायामध्ये क्रॅम्प पकडलेला, माहीत नाही का, असं कधी क्रॅम्प पकडत नाही पायामध्ये. आणि वेळ झालाय सव्वा आठ. तरी एवढे हॉल्ट घेऊन घेऊन चांगला कव्हर केलं आहे आपण. आणि खालून चाललेली आहे शिवशाही. पहिल्यांदा शिवशाहीला असं वरतून बघतोय मी. चला तर जाऊया. आता इकडे पुढे एक स्पोर्ट्स बाईकचं वर्कशॉप आहे. तर राहुलच्या टायगरची थोडी चेन सेटिंग करायची, तर इथून आपण करून घेऊ. आम्ही नेहमी जाताना इकडे ना स्पोर्ट्स बाईक बघतो, भरपूर स्पोर्ट्स बाईक उभे असतात त्याच्याकडे. आता इकडे पेंट शॉप आहे. आहे, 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 आहे. कुठं राहिला राहुल? इधर शिफ्ट हुआ अंदर. हा आतमध्ये फरशा उभी आहे.
गाड्या बघा काय उभ्या एकशे एक. नहीं चालू है ना उसका, चेन सेटिंग करना क्या उसका उसका चेन सेटिंग करने का, चेन सेटिंग. अरे आराम से. भूसा, वाव, रेप्सॉल वगैरे सगळ्या गाड्या आहेत आतमध्ये. सुपर. अरे वा, हे काय, ही कोणती गाडी बनवली बघा, डर्ट बाईक आहे. नाईस. झालेली आहे राहुलच्या टायगरची चेन सेटिंग. आता पुढचा प्रवास कंटिन्यू ठेवूया. ऐरोलीपर्यंत मी तुम्हाला पकवणार आहे, तर प्लीज तिथपर्यंत जरा थांबा व्हिडिओ संपेसपर्यंत. बरोबर नऊ वाजलेत आणि आपण पोहोचलेलो आहोत मुलुंड ऐरोली टोलला. आता इथून आशू म्हणजे अश्वथ हा जाणार आहे ठाण्याला आणि आम्ही कंटिन्यू करणार आहोत भांडुपला, मी आणि राहुल. तर आता सी ऑफचा टाईम आहे. तर आता आशू चालला त्याच्या वाटेला, आम्ही आता जाणार आहोत सरळ आणि आता दहा मिनटामध्ये आपण पोचू घरी. परत मुंबईची ट्रॅफिक लागलेली आहे एक लॉंग राईड नंतर. बाय. अच्छा अच्छा अच्छा. <laughs> तर फायनली आपण पोचलो आपल्या डेस्टिनेशनला. आम्हाला जवळपास आठ तास लागले पोचण्यासाठी आणि एक चांगलं एक्सपिरियन्स आपण घेतलेला आहे साताऱ्याला. सुंदर लोकेशन, त्याचबरोबर सुंदर निसर्गाचं दृश्य, कोयना रिव्हरचं बॅकवॉटर म्हणजेच koyna river आणि जबरदस्त असा रोड पवनचक्क्यांच्या मधून. तर तुम्ही मागचे एपिसोड पाहिले नसाल तर नक्की पहा. त्यातच हॉटेलचा जो व्हिडिओ आहे, जो स्टे होता आमचा मानस रिसॉर्टचा, तोही मी तुमच्यासाठी घेऊन येतो आहे ह्याच्यानंतर, तर नक्की तो पण पहा. छान आहे लोकेशन, तुम्ही तुमचा स्टे प्लॅन करू शकता. बाकी सगळी माहिती मी त्याच्यात दिलेली आहे. तर आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घ्यायची. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन मोटो व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.